तर चला, राम राम मंडळी, स्वागत आहे आपला सर्वांचं आपल्या बेधडक चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आज तर का काहीच थंडी नाही बघा. खरं म्हणायचं म्हणलं तर का माहिती आहे का, नुसतं बघाल तिकडं तुम्हाला आज लोक दिसले आहेत. दोन दिवस झालं का थंडी चकच गायब झाले. आता माझा मित्र चालला आहे. तर अं, रोज जिमला येतो मग ते कडं परे <laughs> जिमला काय येणार झाली. <laughs> तर अं, अशा पद्धतीने मित्रांनो आता आलो आहोन उभ्या शेळकी यांच्या पानपट्टीपाशी. एक माणूस आहे, सकाळी लवकर आंघोळ करून येते बा दर्शनाला. बरं का? तुम्ही याच्यावर बघू शकता सहा वाजल्यात. तर बरेच जणांचं म्हणणं होतं मला व्हिडिओ चालू करा, तोंड तर दिसावं लागते अंधारात, व्हिडिओ चालू करून का फायदा आहे? हवा सारे लोक आज थंडी नसल्यामुळं का. राम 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 भाऊ. <laughs> जे भाऊ धनभाऊ या ठिकाणी. चला मित्रांनो, सांगायचं पर्याय हे यायचं की थंडी गायब झाली, झोप नका खरं म्हणलं तर लवकर लवकर उठा बरं तुम्ही, चला आणि लवकर या व्यायामला. तर मित्रांनो, आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब वाढवा जरा. आपलं टार्गेट पाच तारखेला आपला बड्डे आहे आणि तोपर्यंत आपल्याला पाचशे सबस्क्रायबर पाहिजे. अं, बहात्तर का तरी आता झाल्या चारशे, थोडेच कमी आहेत, तेवढे जरा सबस्क्राईब वाढवायचं बघा, आपल्यासाठी तीच मोठं गिफ्ट असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता फुल गर्दी आपल्या मार्केटला आहे, कारण थंडी गेली आहे. तुम्ही बी झोप नका लय वेळ, उठत जावा जरा सकाळी. ह्या ह्या दिवसात जरा उठल्या चांगला असतं मित्रांनो. तर अं, चला, हे आपलं छोटंसं खाल्लं मार्केट आहे आणि छोटंसं वरलं मार्केट, असं आपलं लांब आहे. चला वरी जरा दाखवू तिकडं वरी, चला.